माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी ठरवलं होतं की काहीतरी बनवायचं, पण काय बनवायचं हा विचार पडला होता. लवकरात लवकर पटकन बनेल असं मला काहीतरी बनवायचं होतं. मग विचार केला की पुलाव बनवूया, पण तो झटपट बनणारा पुलाव बनवूया आणि मार्केटमध्ये भाज्या देखील खूप ताज्या आहेत. तर लगेचच आम्ही बिग बास्केटमध्ये गेलो आणि जेवढ्या काही मला पुलावसाठी भाज्या दिसल्या त्या सगळ्या मी घेऊन आले. तर आज मी तुम्हाला ना असाच इन्स्टंट मिक्स व्हेज पुलावची रेसिपी दाखवणार आहे. खरंच खूप छान बनते, खूप टेस्टी बनते, सगळ्यांना आवडली होती. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी ह्या कलरफुल भाज्या मी आणल्या होत्या मिक्स व्हेजमध्ये टाकायला. म्हणजे किती सुंदर कलर दिसत आहेत भाज्यांचे, ऑरेंज, ग्रीन, व्हाईट. तर या ठिकाणी मी गाजर, वाटाणा, त्यानंतर बीन्स, तोंडली, फ्लावर आणि बटाटा या सगळ्यांचा उपयोग केला. तुम्हाला ज्या काही फ्रेश भाज्या दिसतील त्या सगळ्यांचा उपयोग करा आणि हाच सीझन आहे फ्रेश ताज्या भाज्या खाण्याचा. व्यवस्थित सगळ्यांना कापून घेतलं, त्यानंतर एका पातेल्यात घेतल्या त्या सगळ्या भाज्या आणि त्यामध्ये दोन मोठे चमचे फेटलेलं दही घातलं. या ठिकाणी नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं याची पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि ती पेस्ट देखील यामध्ये आपल्याला घालायची आहे. आता दही टाकल्यानंतर यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहेत. तर या ठिकाणी मी अर्धा चमचा लाल पावडर, अर्धा चमचा चिकन मसाला, हळद, त्यानंतर एक चमचा गरम मसाला आणि दोन मोठे चमचे बिर्याणी मसाला घेतलेला आहे आणि एक पाव चमचा काळी मिरपूड घेतलेली आहे. त्यानंतर हे सगळे सुके मसाले जे आहेत टाकायचे आहेत. आपण जे अद्रक आणि लसणाचं वाटण करून घेतलेलं आहे ओबडधोबड ते देखील टाकायचं आहे. मिरच्या टाकत आहे मी या ठिकाणी, मॅरिनेशन करता वेळेसच मिरच्या देखील टाकायच्या आहेत. तर या ठिकाणी मी चार मोठ्या मिरच्या अशा मधून थोड्याशा कापून टाकत आहे. म्हणजे मिरच्या जेव्हा आपण त्यामध्ये मॅरिनेट करू तर मिरचीचा जो तिखटपणा आहे तो देखील लागेल आणि सगळं मॅरिनेशन खूप छान होईल. आता माझ्याकडे ना कोथिंबीर नव्हतं आणि त्या दिवशी पाऊस होता, त्यामुळे बिग बास्केटमध्ये देखील कोथिंबीर नव्हतं. तर जेवढं घरामध्ये अवेलेबल होतं तेवढा मी टाकलेला आहे. पण तुम्ही मॅरिनेशनच्या वेळेस कोथिंबीर आणि पुदिना टाका, छान टेस्ट येते. आणि भाज्यांना जेवढं मीठ लागणार आहे तेवढं मीठ मी टाकलेलं आहे. म्हणजे भाज्यांचं मिठाचं प्रमाण जे आहे ते एकदम करेक्ट असायला पाहिजे, तेव्हा भाज्या चांगल्या मॅरिनेट होतात आणि टेस्ट चांगली येते. तर या ठिकाणी मी मोठा चमचाभर मीठ टाकलेलं आहे आणि वरतून थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता हे व्यवस्थित सगळ्या भाज्या मॅरिनेट करायच्या आहेत आणि साईडला ठेवून द्यायच्या आहेत. म्हणजे भाज्या किमान आपल्याला अर्धा तास मॅरिनेट करून ठेवायच्या आहेत, म्हणजे त्या व्यवस्थित मॅरिनेट होतात आणि जेव्हा आपण पुलाव बनवू तेव्हा पुलावची चव देखील छान येते. आता जोपर्यंत भाज्या मॅरिनेट होत आहेत तोपर्यंत इथे आपण कांदे कापून घेऊया. तर माझ्याकडे हे छोटे छोटे इंटुकले पिंटुकले कांदे होते, तर मी जवळजवळ मला वाटतं सात ते आठ कांदे घेतलेले आहेत आणि हे असे मोठ्या म्हणजे उभ्या स्लाईसमध्ये कापून घ्यायचे आहेत कांदे.
तर ही जी मिक्स व्हेज पुलावची रेसिपी आहे ना, मी यापूर्वी खूप वेळा घरी केलेली आहे, पण म्हटलं आता याची रेसिपी टाकूया. या अगोदर देखील मी पुलावच्या रेसिपी ज्या कुकरमध्ये बनवलेल्या आहेत त्या टाकलेल्या आहेत आणि ही देखील रेसिपी टाकत आहे. सो तुम्ही नक्की ट्राय करा, हंड्रेड पर्सेंट फुलप्रूफ रेसिपी आहे आणि खूप छान पुलाव बनतो. तर कांदे कापून झालेले आहेत. या ठिकाणी मी कुकर ठेवलेला आहे, कुकरमध्येच मी पुलाव बनवणार आहे. आणि जे कांदे आपण कापले होते, तेल छानपैकी गरम झालं की कांदे तेलामध्ये टाकायचे आहेत. आता या ठिकाणी मी राईच्या तेलाचा नेहमीप्रमाणे वापर करत आहे. तुम्ही कोणत्याही रिफाईंड तेलाचा वापर करा, पण तुम्ही एकदा राईचं तेल वापरून बघा. रिफाईंड ऑइलपेक्षा राईचं तेल कधीही चांगलं. कांदे टाकून घ्यायचे आहेत आणि आत्ता मी खडे मसाले टाकत आहेत, कारण की जर डायरेक्ट तेलामध्ये खडे मसाले टाकले ना ते सगळे करपून जातात आणि त्याचा वास उग्र यायला सुरुवात होते, त्यामुळे खडे मसाले मी आता टाकत आहे. सो दोन तेजपत्ता आहे, दोन मोठ्या इलायची आहे, दोन ते तीन छोट्या इलायची आहे, चार पाच लवंगा आहे, चार पाच काळी मिरी आहे, एक चमचा भर जिरं होतं आणि अर्धा इंची दालचिनी होती. हे सगळे खडे मसाले यामध्ये टाकलेले आहेत. खडे मसाले व्यवस्थित एक दोन मिनिटांसाठी परतवून घेतले. कांदा परतवून झाला की आपण यामध्ये टमाटर टाकायचं आहे. तर मी इथे दोन मीडियम साईजचे टमाटर स्लाईस करून घेतले होते, ते टाकलेले आहे. कांदा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन झाला की त्यानंतर टमाटर टाकायचं आहे आणि टमाटर देखील आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाठीमागे बघू शकता की मनोजची धावपळ सुरू होती बड्डेच्या प्रिपरेशनसाठी. जास्त काही नाही यावेळेस केलं नाही तर पूर्ण घर सजवत होतो. यावेळेस थोडंफारच होतं कारण की एवढा मूड नव्हता, पण मग बड्डे आहे तर सेलिब्रेशन झालं पाहिजे, छोटं का होईना, म्हणून मग त्याने थोडंसं सजवलं होतं. आता टमाटर देखील व्यवस्थित मिक्स झाले होते तेलामध्ये, सॉफ्ट झाले होते हलके हलके. त्यावेळेस जे आपण मॅरिनेट करून ठेवलेल्या भाज्या आहेत त्या भाज्या टाकायच्या आहेत आणि यामध्ये मी दोन मीडियम साईजच्या बटाट्यांचा उपयोग केलेला आहे. ते बटाटे कापलेले दाखवले नाहीत, पण यामध्ये दोन मीडियम साईजचे ते नवीन बटाटे बटाटे आलेले आहेत ना, त्याचा उपयोग केलेला आहे. आता हाय फ्लेमवरती व्यवस्थित ह्या सगळ्या भाज्या मिक्स मिक्स करून घ्यायच्या आहेत. किती सुंदर दिसत आहेत ना भाज्या. आणि हा जो पुलाव आहे ना पौष्टिक पुलाव आहे, म्हणजे जेवढं तांदळाचं प्रमाण आहे तेवढंच भाज्यांचं देखील प्रमाण आहे. थोडंसं कमी असेल पण मग भाज्या पुरेपूर फायबर मिळतं, पुरेपूर विटॅमिन्स मिळतात. त्यामुळे हा मिक्स veg pulao तुम्ही नक्की घरी एकदा ट्राय करून बघा. आता एक तीन ते चार मिनिटांसाठी भाज्या व्यवस्थित तेलामध्ये परतल्या गेल्या, मसाल्यामध्ये परतल्या गेल्या की यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि स्लो टू मीडियम फ्लेमवरती ह्या भाज्या ज्या आहेत एक पन्नास ते साठ टक्के शिजवून घ्यायच्या आहेत. आता मी या ठिकाणी ना धणे पावडर टाकायचे विसरले होते, सो धणे पावडर पण टाका, त्याने देखील टेस्ट छान येते. तर मी घरीच धणे पावडर बनवलेली होती, ती धणे पावडर मी यामध्ये टाकत आहे.
म्हणजे संध्याकाळ झाली होती, एक सहा वाजले असतील आणि मला पटपट आवरायचं होतं. त्या घाई गडबडीमध्ये मी धने पावडर टाकायची विसरले, पण धने पावडर देखील नक्की टाका. धने पावडर टाकल्यानंतर पुन्हा मी एकदा मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून याला व्यवस्थित एक पन्नास ते साठ टक्के भाज्यांना शिजू दिलं. तर या ठिकाणी एक पंधरा मिनटं झालेली आहेत आणि भाज्या व्यवस्थित पन्नास ते साठ टक्के शिजल्या गेलेल्या आहेत. म्हणजे पन्नास ते साठ टक्के भाज्या यावेळेस शिजल्या तर जेव्हा आपण कुकर लावू ना तर एक ते दोन शिट्ट्यांमध्येच आपला भात देखील शिजतो आणि या भाज्या देखील व्यवस्थित शिजतात. आणि साईडलाच मी चहा देखील ठेवला होता. भाज्या जोपर जोपर्यंत शिजत आहेत तोपर्यंत मी साईडला ब्लॅक टी ठेवला होता, पण ब्लॅक टी नंतर काढून ठेवला साईडला आणि गरम पाणी ठेवलं, कारण की भाज्या ऑलमोस्ट शिजल्या होत्या. आणि या ठिकाणी मी बासमती तांदूळ धुवून ठेवला होता एक तास अगोदरच. तर हा एक पाऊण किलो बासमती तांदूळ आहे. पाऊण किलो बासमती तांदूळ आणि पाऊण किलो या सगळ्या भाज्या मिक्स झाल्या असतील तर अशा प्रकारे मी जवळजवळ दीड किलोची दीड किलोचा हा मिक्स veg pulao बनवला होता. तर एका तासासाठी बासमती तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवले होते स्वच्छ धुवून. आता ते आपण यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. बासमती तांदळाला शिजायला वेळ लागत नाही जेव्हा तुम्ही भिजवून ठेवता, म्हणून मग जेवढा जास्त वेळ तांदूळ भिजेल म्हणजे किमान एक तास तरी बासमती तांदूळ भिजवून ठेवावा, पुलाव लगेच बनतो. तांदूळ टाकल्यानंतर व्यवस्थित हलक्या हाताने भाज्या आणि तांदूळ जो आहे मिक्स करून घ्यायचा आहे. जर तुम्ही हलक्या हाताने नाही केलं असं ना तर तांदळाचे तुकडे तुकडे होऊ शकतात, कारण की तो आपण पाण्यामध्ये भिजवला होता. म्हणून हलक्या हाताने भाज्या आणि तांदूळ जो आहे मिक्स करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाण्यामुळे कुकिंगची प्रोसेस जी आहे, प्रक्रिया जी आहे तशीच चालू राहते आणि शिजायला लवकर शिजायला देखील मदत होते. तर या ठिकाणी तांदूळ व्यवस्थित मी भाज्यांबरोबर मिक्स करून घेतलेला आहे आणि बघू शकता की एकही तांदूळ तुटलेला नाही आहे. हलक्या हाताने तांदळाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये आपण पाणी टाकूया. तर बासमती तांदळाला जास्त पाणी नाही लागत. तुम्ही कोणताही जेव्हा पुलाव बनवता त्यावेळेस पाण्याचं प्रमाण हे ॲक्युरेट असलं पाहिजे, कारण जर एकदम जास्त पाणी टाकलं तर पुलाव एकदमच असा चिकट चिकट गिच्चा गिच्चा होऊ शकतो. म्हणून पाण्याचं प्रमाण हे व्यवस्थित असलं पाहिजे. तर या ठिकाणी मी जवळजवळ एक ते दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तर भाज्या मॅरिनेट करता वेळेस आपण मीठ टाकलं होतं, म्हणून यावेळेस थोडं बेताने मीठ टाकायचं आहे. एकदा चाखून बघायचं, मिठाचं प्रमाण जर कमी वाटलं तर पुन्हा वाढवू शकतो, पण एकदमच मीठ टाकायचं नाही, कारण की मॅरिनेशनच्या वेळेस मीठ भाज्यांना लावलेलं आहे आपण. तर या ठिकाणी मीठ टाकून झालेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती फक्त दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यांमध्ये पुलाव व्यवस्थित बनतो आणि चांगला असा मोकळा मोकळा होतो. तर मीडियम फ्लेमवरती दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला पुलावाच्या.
आणि पाठीमागे मनोजची ऑलमोस्ट सगळी बड्डेची तयारी झाली होती, म्हणजे काय बलून्स लावायचे होते आणि अजून काय लायटिंग लावायच्या होत्या. आणि या ठिकाणी दोन शिट्ट्या पण झाल्या आहेत मीडियम फ्लेमवरती. लगेचच कुकरचं झाकण उघडायचं नाही आहे, एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी वाफ मस्तपैकी त्या तांदळामध्ये मुरू द्यायची आहे आणि नंतर कुकरचं झाकण उघडायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की कुकरमध्ये बनवलेला पुलाव देखील किती असा मोकळा फटफटीत होतो आणि खरंच खूप छान लागतो, खूप सुंदर लागतो, टेस्टी लागतो. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. व्यवस्थित सगळ्या भाज्या शिजल्या जातात, भात शिजला जातो आणि खूप छान पुलाव होतो हा. तर ही रेसिपी ना तुम्ही नक्की घरी ट्राय करा, हंड्रेड पर्सेंट सगळ्यांना आवडेल. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असल्यास लाईक करा आणि प्लीज जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.